हॅलो फ्रेंड्स, तर स्वागत आहे तुमचं आपले यूट्यूब चॅनलवरती. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग आपण आपल्या स्टोरीला सुरुवात करूयात. तिने गालाला हात लावला. जरा वेळापूर्वी घडलेलं स्वप्न होतं की खरंच असं काही झालं, ती स्वतःला विचारत होती. तो गेला त्या दिशेने पाहत होती. कुठलीही होती जादू माझेच मला नाही कळले. मी किती थांबवले वेड्या मनाला, पण वाटा सोडूनही साऱ्या ते तुझ्याकडेच वळले. हे घ्या, आणली पेटी. अथर्व हा झटकतच म्हणाला. मिताली, काय झालं तुला? कावेरी तिचा तो गोंधळलेला भांबावलेला चेहरा पाहून म्हणाली, काही नाही. कुठे काय? मग चेहरा का असं दिसतोय? कुठे? काहीच नाही. ती चेहऱ्यावर हात फिरवत म्हणाली, स्वतःला नॉर्मल करत. तेवढ्यात तेवढ्या वेळात अथर्वची ताई आतून सगळ्यांसाठी खायला घेऊन आली. तुला कळतंय ना, या माकडाने खोटं सांगून बोलावलं आहे आपल्याला इथे. कावेरी हळूच मितालीच्या कानात म्हणाली. हो, पण जाऊ देत ना आता प्लीज, वाढदिवस आहे त्याचा, आता काही बोलू नको. मिताली कावेरीचा हात दाबत तिला म्हणाली, तुला काय एवढा पुळका येतोय त्याचा? तसं नाही ग, पण उगाचच कुणाच्या वाढदिवसादिवशी कशाला भांडत बसायचं? तर मिताली तिला बोलते, अन्या तुझा वाढदिवस आहे आज, मुलगी बघायचा कार्यक्रम असल्यासारखा का लाजतोयस तू? अथर्व अद्वैतकडे बघत म्हणाला. तर चल रे, काही नाही, काहीही बोलतोस तू. अद्वैत आता अथर्वला बोलतो. त्याच्या ताईने सगळ्यांना खायच्या प्लेट्स दिल्यात. त्याचनंतर आता इथे अद्वैत, हे घे बदामाचा शिरा, साजूक तूप तुपातला आहे, तुला आवडतो तसा. Thanks ताई. अद्वैत आता ताईला thanks म्हणतो. बरं मिताली, कुठलं गाणं ऐकवणार आहेस तू? एक काम कर, आज अद्वैतचा वाढदिवस आहे ना, तर त्याच्याच आवडीचं म्हण एखादं. तर ताई बोलते, अद्वैत कुठलं गाणं आवडतं तुला? अथर्वाची ताई आता अद्वैतला विचारत असते. ही जे म्हणेल ते आवडेल मला. तो शिऱ्याचा चमचा तोंडात टाकत म्हणाला, एक काम कर, ते म्हण. ताई कुठलं ते गाणं आईचं आवडतं? हां, आपकी नजरों में समझा. अथर्व तसं म्हणाला. त्यावर कावेरीने डोळे फाडूनच त्याच्याकडे पाहिलं. म्हणजे मी आपलं सजेस्ट केलं, बाकी तुला जे आवडतं ते गा तू. तो मान खाली घालत म्हणाला. अरे देवा, हे कुठलं गाणं सजेस्ट केलं याने? तिने मनातच कपाळावरती हात मारून घेतला. पण त्या गाण्याच्या शब्दांसारखीच तर तिच्या मनाची अवस्था होती आता. तर इथे हो, मिताली म्हणते, हो हेच गाणं ऐकव. अथर्वच्या ताईने आग्रह केला.
तिने पेटीवर बोट फिरवायला सुरुवात केली आणि गायला सुद्धा सुरुवात केली. अद्वैत डोळ्याची पापणी न लावता तिच्याकडे बघत होता आणि ती अधूनमधून चोरट्या नजरेने त्याच्याकडे आणि कावेरी त्या दोघांकडे आळीपाळीने बघत होती. आपकी नजरों ने समझा. गाणं जसंच्या तसं ठेवलं आहे. त्याचनंतर गाणे संपले तसे सगळ्यांनीच टाळ्या वाजवल्या होत्या. नंतर आता इथे ती छान प्रकारे एक गाणं पण म्हणते. बर्थडे बॉय तर आकाश पाळण्याच्या पाळण्यातच होता अजून. आज असं कसं सगळे त्याच्या मनाप्रमाणे घडत होतं. खूप गोड आवाज आहे तुझा, अथर्वच्या बहिणीने तिची तारीफ केली. बरं कावेरी, तू कुठे राहते? मी मितालीच्या घराजवळ, कावेरीने उत्तर दिलं. तर ती पण खूप हुशार आहे हां, वर्गातल्या पहिल्या पाच टॉपरमध्ये हिचं नाव असतं. अथर्व अथर्व नशीब जोरावर आहे तुझं. एवढे सगळे अभ्यासात हुशार असणारे मित्रमैत्रिणी आहेत तुझ्या आजूबाजूला. शिक जरा त्यांच्याकडून. त्याची ताई हो आत्तापर्यंत मितालीने मदत केली. आता विचार करतोय कावेरीकडून मार्गदर्शन घ्यावं. कावेरी, तू करशील ना मला हेल्प? अथर्व कावेरीकडे पाहत म्हणाला. त्याचनंतर आता इथे कावेरी म्हणते की हो करेल ना, तसंही मला आज नंतर फार इच्छा होत आहे तुझी मदत करायची, ती स्माईल परत म्हणाली. पण त्या स्माईलमधली खुन्नस त्याला बरोबर दिसली. कावेरी नक्की क कुठल्या अर्थाने त्याला बोलली हे त्याला कळालं. बरं मिताली, निघायचं का आता? हो ताई, अथर्व निघतो आम्ही. कावेरी, अगं तू विश पण नाही केलंस त्याला. मला नाही करायचं, तू केलंस ना तेवढं पुरे आहे, कावेरी आता रागातच तिला म्हणते. कावेरी प्लीज, बरं दिसतं का ते? मिताली हळूच कावेरीच्या कानात म्हणाली. तर आता मितालीला येथे येऊन खूप छान वाटलेलं असतं. ठीक आहे, हॅपी बर्थडे, तिने नाखुशीने अद्वैत समोर हात पुढे केला. त्याचनंतर अद्वैत जो आहे तो कावेरीला thanks बोलतो. ही का अशी कडू कारले खाऊ घातल्यासारखं विश करते आहे मला? अथर्व, जाऊ दे, माझं सगळंच गोड झालंय आज, मला नाही फरक पडत, अद्वैत म्हणतो. त्याचनंतर त्या दोघीही जायला निघाल्या. मिताली, thanks, माझा बर्थडे आहे एवढा स्पेशल बनवण्यासाठी. मी कधीही विसरणार नाही आजचा दिवस. मला बोलायचं आहे तुझ्याशी. उद्या जरा लवकर येशील का कॉलेजला? ती काही बोलणार तोच कावेरी तिथे आली.
तर आता कावेरीला तिथे पाहून इथे आता कळत नाही काय बोलावं. तुला सोबत यायचं आहे का आमच्या? तिने अद्वैतला विचारलं. नाही. का? मग हात सोड ना तिचा. तसं त्याने हात सोडला. अच्छा बाय. ती त्याला आणि अथर्वला म्हणाली. येते ताई. हो, छान वाटलं तुम्हा दोघींना भेटून. येत जा गं अधूनमधून, पुढच्या वेळी आईबाबांना भेटायला. बरं, नक्की या हां. तर आता ती बोलू लागते. हो नक्की. त्या दोघीही निरोप घेऊन घरी जायला निघाल्या होत्या. तर अन्या, मला खरं सांग, तुम्ही दोघं एकटे असताना काय झालं नेमकं? अथर्वने तेव्हाचा त्याचा प्रश्न दाबून ठेवला होता. अथर्व, मला वाटतं मी प्रेमात पडलोय तिच्या. अद्वैत आता अथर्वला सांगू लागतो. त्यात काय विषय, ते तर तू नेहमीच पडत असतो. आता अथर्व त्याला बोलतो, अथर्व प्लीज यार, मी यावेळी फार सिरियस आहे. मी असा पळालो आहे का आजवर कुठल्या अशा मुलीसाठी? एवढ्या उठाठेवी केल्या आहेत का कधी? तू सिरियसली ऐक ना माझं, मला खरंच आवडायला लागली आहे ती. अद्वैत खूप मनापासून म्हणाला. त्याचनंतर आणि मला वाटतंय ही फक्त टेम्पररी फिलिंग आहे. हा आता मितालीसारखी मुलगी तुला आवडते म्हटल्यानंतर विचार तर करण्यासारखीच गोष्ट आहे. पण तुला आठवतं का, याआधीही तीन वेळा तू असंच प्रेमात पडलेला. तुला ती आठवीतली सुमेधा आव आठवते? तेव्हाही तू हेच म्हणाला होता. तर अथर्व त्याला समजावून सांगत असतो. अथर्व प्लीज, तेव्हा खूप लहान होतो आपण. अद्वैत अथर्वला म्हणतो. मग आता काय खूप मोठा झालायस तू? अद्वैत, मला तुला डिस्करेज नाही करायचं, पण तू विचार कर परत आणि वेळ घे. मितालीचं म्हणशील तर ती फार साधी सरळ मुलगी आहे. तिच्यासाठी या सगळ्या गोष्टी फार मॅटर करतात यार. शिवाय कॉलेजमधलं प्रेम, त्याचं आयुष्य फक्त कॉलेजमधल्या चार वर्षापूर्वीच पुरतंच मर्यादित असतं बरेचदा. So take a some time, Atharva फार सिरियसली म्हणाला. त्यावर अद्वैतचा चेहरा गंभीर झाला होता. त्याला कुठलं कन्फ्युजन होतं त्याच्या फिलिंगबद्दल म्हणून नाही तर मितालीचा विचार करून तिची काय प्रतिकर प्रतिक्रिया असेल या विचाराने. आपण तिला आवडतो याची कल्पना होती त्याला, पण पुढे कसं? तिला विचारलं तर मान्य करेल का ती? अथर्व म्हणाला. तसं विचार करून मागे फिरेल. अथर्व, मी निघतो. अद्वैत म्हणतो. माझ्या बोलण्याचा वाईट नको वाटून घेऊ, पण एकदा नीट विचार कर आणि जरा वेळ जाऊ दे, तुझं तुलाच कळेल. Wish you all the very best and happy birthday. Sorry भावा, पण तुला आत्ताच वास्तवाची जाणू जाण करून देतो आवश्यक आहे. समोर जाऊन नसती कॉम्प्लि कॉम्प्लिकेशन्स टाळायचे असतील तर.
अथर्व बाहेर जाणाऱ्या अद्वैतला बघून म्हणाला. अद्वैत घरी आला तर चेहरा उतरलेला होता. त्याचनंतर आता इथे अद्वैत, किती उशीर, चल हातपाय धुवून घे, जेवायला वाढते. साधना आता त्याला म्हणत असते. मला भूक नाही, अद्वैत बोलतो. एवढं बोलून तो आत रूममध्ये गेला. असा काय हा मुलगा, जाताना तर केवढा खुश होता, तर आता याला असं काय झालं असेल? साधना, थांब तू, मी बघतो. अप्पा त्याच्या रूममध्ये आले तर तो गहन विचारात हरवलेला होता. काय धाकटे देसाई, कसला एवढा विचार सुरू आहे? अप्पा त्याच्यासमोर बसत म्हणाले. त्याचनंतर काही नाही आजोबा, विशेष असं काही नाही. त्याचनंतर मात्र आता इथे नाही, काहीतरी शिस्त आहे तर नक्की डोक्यात, माझी मदत लागली तर सांग मला, असं आजोबा आता इथे अद्वैतला म्हणत असतात. नाही आबा, खरंच तसं काही नाही. वाढदिवसाच्या दिवशी चेहरा का पडलाय तुझा एवढा? आजोबा अद्वैतला विचारतात. कुठे काय, ठीक आहे मी. बरं तसं असेल तर मग जेवायला चल, तुझ्या आईने सगळा स्वयंपाक केलेला आहे, तिच्या समाधानासाठी खा एवढं, असं आता इथे आजोबा त्याला म्हणतात. मी बाहेर वाट पाहतोय. ते त्याच्या डोक्यावर हात ठेवत उठत म्हणाले. ते वळणार तोच त्याने आवाज दिला, आजोबा प्रेम खरं आहे की नाही हे कसं कसं कळतं माणसाला? आप्पा तसेच थांबले आणि त्याच्यासमोर बसले. आज हा प्रश्न पडला तुला? सांगा ना आजोबा, तुम्हाला कधी कळले का की तुमचं आजीवर खरं प्रेम आहे ते? त्यावर ते हसले. खरे खोटे एवढे शोधण्याची वेळ नसायची रे बाबा तेव्हा. प्रेम या शब्दाचा अर्थ लग्न झाल्यावर तर क्वचित लग्नाच्या आधी सुद्धा कळायचा, पण त्यावेळेचा जमाना फार वेगळा होता. माझे लग्न झाले तेव्हा मी अठरा वर्षाचा होतो आणि तुझी आजी सतरा वर्षाची. अनोळखी होतो आम्ही एकमेकांना, पण ओढ मात्र एकमेकांसाठीच. हवं तर अनोळखी ओढ म्हण. पण जसजसे दिवस सरत गेलेत, एकमेकांना काय आवडतं काय नाही, कशाचा राग येतो, कशाने आनंद होतो, हे सगळं समजायला लागलं होतं. हेच सगळं एकमेकांसाठी जपता जपता प्रेम कधी जडलं कळलंच नाही. आता तिला जाऊन तीस तीस वर्ष झाली, पण या तीस वर्षाच्या आयुष्यात तिची जागा कोणीच घेऊ शकलं नाही आणि ती घेण्याची देण्याची माझी कधी इच्छाही झाली नाही.
मला शेवटच्या श्वासापर्यंत पुरेल एवढं प्रेम देऊन गेलेली ती. कदाचित हेच खरं प्रेम असतं. ते काळाच्या ऊन पावसासोबत ना आटतं ना वाहून जातं. ते आकाशातल्या सूर्यासारखं असतं, सतत आढळ. हो, कधी कधी गैरसमजुतीने ढग येतात मधात, पण एकमेकांसाठीचा विश्वास आणि आदर असेल ना तर ते ढगही निघून जातात. कळलं? आजोबा अद्वैतला म्हणतात. ते त्याच्या डोक्यावर हात ठेवत म्हणाले, पण मला सांग, तू का विचारतो आहेस ते आज? कुणी आवडली की काय तुला? प्रेमात वगैरे तर नाही ना पडलास? आजोबा, प्रेम आणि आकर्षण यातला फरक काय असतो? मुळात यात फरक असतो का? नक्कीच असतो. आकर्षण हे क्षणभंगूर असतं, क्षणाक्षणाला बदलत जाणारं. पण प्रेम हे तटस्थ असतं. प्रत्येक परिस्थितीत त्याची तीव्रता तेवढीच असते. अरे पण सगळे प्रश्न तू मलाच विचारतोयस? माझ्या प्रश्नाचं उत्तर दे ना. नाव काय आहे तिचं? आजोबा प्लीज, सध्या नको ना विचारू. माझं मलाच कळलं ना की मी स्वतः सांगेल तुम्हाला सगळ्यात आधी. नक्की. असं अद्वैत आता आजोबाला म्हणतो. ऑफकोर्स आजोबा. मग जायचं जेवायला? आप्पांनी प्रेम या विषयावर बराच प्रकाश टाकलेला त्याच्या डोक्यावर. कावेरी, मी उद्या लवकर जाईन कॉलेजला, मिताली तिला म्हणत असते. तू येशील का गं? का? काही काम होतं का? कावेरी, अद्वैत मला म्हणाला की त्याला काही बोलायचं आहे माझ्यासोबत. मितालीला कावेरीपासून काहीच लपवायचं नव्हतं. खऱ्या मैत्रीचं हेच वैशिष्ट्य असतं. समोरची व्यक्ती जी तुमची मित्र किंवा मैत्रीण नसते, तिच्यासमोर तुमच्या मनाचं पुस्तक पूर्ण उघडू शकता तुम्ही, कुठलंही पान न गाळता. मिताली, मी जरा स्पष्टच बोलते, कदाचित तुला त्रास होईल. अद्वैत, तो आवडतं का तुला? हो, कदाचित. ती नजर दुसरीकडेच वळवत म्हणाली. तर कदाचित? तू ठार वेडी झाली आहेस अगं त्याच्या प्रेमात. चेहरा सांगतोय तुझा. पण मिताली, समोरचं पाऊल टाकण्याआधी जरा थांब आणि विचार कर, असं आता कावेरी मितालीला सांगत असते. तू कशाबद्दल बोलतेस कावेरी? हेच, तुझ्या आणि त्याच्यामधल्या अंतराचा. बरं, ते एकदा बाजूला ठेव, पण तू पाहिलं आहेस ना किती गरडा असतो मुलींचा त्याच्या अवतीभोवती?
अशा त्याचं फिलिंग किती जेन्युइन असतील. मी तुझ्या मनातल्या भावनांना बोट नाही ठेवत, पण वास्तवाची जाण करते. ती नाही विसरता येण्यासारखी. नको तिथे भावना गुंतून तुला त्रास होऊ नये एवढंच वाटतं मला. त्याच्यासारखी मुलं तर रोजच प्रेमात पडत असतात. कधी त्या मिनी स्कर्टवाल्या पोरींच्या, तर कधी चेंज म्हणून तुझ्यासारख्या साध्यासुध्या मुलींच्या. कुणास ठाऊक ही सुद्धा एक पैज असेल. कावेरी अगदी परखडपणे बोलून गेली, पण तिच्या विचारांनीच मितालीला कसं तरी वाटलं. जीवघेणी घालमेल झाली. आता तिला कळत नस नसतं की तर काय करावं. म्हणून म्हणते मिताली, तुला स्वतःला सावर. नको तिकडे वाहवत नको जाऊस. तुझी ध्येय, प्रायोरिटीज वेगळ्या आहेत आणि त्या पलीकडेही जरा वेळ जाऊ देत. वेळ हे प्रत्येक प्रश्नावरचं उत्तर असतं. त्याला जर खरंच काही वाटत असेल तुझ्याविषयी तर ते कळेलच समोरच्या येणाऱ्या वेळेमध्ये. अद्वैत खरंच हे सगळं असेल म्हणून वागतोय तो असं नाही. त्याचे डोळे कुठेही खोटेपणा नव्हतं त्याच्यामध्ये. पण मिताली, खरंच हे प्रेम वगैरे या सगळ्यांसाठी आलेलीस का तू कॉलेजला? तुझी स्वप्न, तुझी ध्येय फार वेगळी आहेत आणि आपली पायरी माणसाने कधीही ओळखून असावी. प्रेम ही एक भावना सोबत बराच गुंता घेऊन येणार नाही, नको. तिने निर्णय घेतला अद्वैतला विसरून जाण्याचा, त्याच्याविषयी जे काही मनात असेल ते पुसून टाकण्याचा. इकडे अद्वैतही त्याचं प्रेम खरं आहे की फक्त आकर्षण आहे हे जाणून घेण्यासाठी मितालीपासून दूर राहायचं ठरवतो. पुढच्या महिन्यात परीक्षा होतीच फर्स्ट इयरची. सगळेजण अभ्यासाला लागलेले. सिलेबस कंप्लीट झाल्यामुळे बरेच पिरियड्स ऑफ असल्याचे, त्यामुळे सगळेच लायब्ररीमध्ये बसून अभ्यास करायचे. त्या दिवशी अद्वैतही लायब्ररीमध्ये आलेला, तर मिताली एका कोपऱ्यात बसून अभ्यास करत होती. जवळजवळ पूर्ण लायब्ररी भरलेली होती, पण तिच्या समोरची तेवढी जागा रिकामी. अद्वैतने येऊन अवतीभोवती पाहिलं, पण कटाक्षाने मितालीच्या समोर बसायचं टाळून तो तिथून बाहेर पडला. बघ, तुला म्हणाले होते ना मी, एवढ्या दिवसात नीट बोलला तरी आहे का तो तुझ्याशी? कावेरीने तिला परत आठवण करून दिली. त्याचनंतर मितालीला अथर्वशी काम असलं की जेवढंच बोलून निघून जायची. अद्वैत जर तिथे असेल तर ती अथर्वशी बोलणं पण टाळायची. ते ज्या वाटेला दिसेल ती वाट सोडून द्यायची आणि तो सुद्धा तेच करत होता. शक्य तेवढा वेळ तिला टाळायचा प्रयत्न करत होता.
कधी चुकून नजरानजर झाली की दिशाही फिरवायचे. पण मुळात मात्र हित उलटच होतं, इथं उलटच होतं. चार चौघात जेवढे एकमेकांना टाळायचे, एकांतात तेवढीच आठवण यायची. कितीही खोडून टाकायचा प्रयत्न केला तरी मनात गिरवलेली नावं एवढी पक्की होती की मिटणं तर दूर, पण थोडंही धुसर होत नव्हती. एकमेकांचे असे एकमेकांना इग्नोर करणं दीर्घकाळ खूप त्रास देत होतं. आज पहिला पेपर होता. Atharva, best of luck, Mitali त्याला म्हणाली. अद्वैत तिथेच उभा होता. Thanks, तुला पण. त्याने एकदा तिच्याकडे पाहिलं. तिचा चेहरा उतरलेला होता आणि तिचे डोळे, त्यात वेदना आणि तक्रार दोन्ही पण होत्या. अद्वैतचीही हीच अवस्था होती. या दीड महिन्यात त्याने तिला विसरण्याचा खूप प्रयत्न केला, पण दरवेळी तो फेलच झाला. कारण हे आकर्षण नव्हतं, पहिलं पहिलं खरं प्रेम होतं. एक एक करत सगळे पेपर झाले. शेवटच्या पेपरच्या दिवशी अद्वैतने मितालीशी बोलवायचं ठरलं बोलायचं ठरवलं, कारण परीक्षा चालू असताना तिला डिस्टर्ब नव्हतं करायचं. शेवटचा पेपर आला झाला तसा कॉलेज कॅम्पसमध्ये एकच गोंधळ उडाला. मोठं युद्ध खेळून आल्यासारखं भाव होते सगळ्यांच्या चेहऱ्यावर. कावेरी आणि मितालीही वर्गाबाहेर आल्या. अद्वैत तिची वाटच पाहत होता. मिताली, त्याने आवाज दिला. तसं तिचं हृदय जोराने धडधडायला लागलं. तिने मागे वळून पाहिलं. जरा थांबतेस का? मला बोलायचे तुझ्याशी. तसं तिने कावेरीचा हात पकडला. ते पाहून तो परत म्हणाला, एकांतात. काही नको, जे आहे ते माझ्यासमोर बोल, कावेरी अद्वैतला म्हणते. तेवढ्यात अथर्वने मागून आवाज दिला, कावेरी, तुला सहस्रबुद्धे सर बोलवत आहेत. मिताली, तू थांब, मी आलेच जाऊन. तिने एक कटाक्ष अद्वैतकडे टाकला आणि तिथून निघून गेली. मिताली, प्लीज कॅन्टीनमध्ये चलतेस का? तो तिला म्हणाला. इथेच बोल अद्वैत, प्लीज, ती नजर सरत चौरत म्हणाली. कारण भीती होती त्यानेही काही म्हटलं तर तिच्याही मनातलं ओठावर आलं असतं. मितालीला आता भीती वाटत होती. मिताली, कसं सांगू तुला, अद्वैत मितालीला म्हणतो. या दीड महिन्यात माझ्या वागण्याचा खूप राग आला असेल तुला, स्वाभाविक आहे. I am sorry, पण तुला काही कॅम्पस करायच्या आधी मी स्वतःला स्वतःचंच क्लिअर करत होतो.
या दीड महिन्यात मी तुला टाळायचा, तुझ्याकडे दुर्लक्ष करायचा खूप प्रयत्न केला, पण तुझ्याकडे पाहायचं नाही असं ठरवून फक्त तुलाच पाहत होतो. तुझाच विचार करायचा नाही असं मनाला बजावत असताना फक्त तुझेच विचार मनात यायचे. मी तुला सांगू मी तुला सांगू शकत नाही की किती मुश्किलीने मी सगळ्या पेपरचा अभ्यास करताना कॉन्सन्ट्रेट केले. तिने मार मान वर करून त्याच्याकडे पाहिलं. त्याचे शब्द खरे असल्याची ग्वाही ते डोळे देत होते आणि त्याला तसं पाहून तिलाही त्रास होत होता. पण और भी बहुत दर्द है जमाने में मोहब्बत के सिवा, अद्वैत म्हणतो. ती काही बोलणार तोच म्हणाला, हे बघ, थांब मिताली, प्लीज मला बोलून घेऊ दे. किती सांगायचे तुला. तुझ्या मनात माझ्याविषयी फिलिंग आहेत ते दिसतंय मला. तू ते व्यक्त करशील की नाही, कधी करशील मला नाही माहिती, पण मला माझ्या मनातलं बोलू दे. अद्वैत मितालीला म्हणतो. माझं खूप प्रेम आहे तुझ्यावर. मी पूर्ण विश्वासाने सांगू शकतो की मी जे तुझ्याबद्दल फील करतोय ते आजवर ना कोणासाठी फील केलं आहे ना यापुढे करू शकणार आहे. I love you Mitali. आता फायनली अद्वैतने मितालीला इथे प्रपोज केलेला आहे. तर मितालीचं यावर उत्तर काय मिळणार आहे हे आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये नक्कीच पाहूयात.